काल मुंबईमध्ये शिवतीर्थावरती इंडिया आघाडीची पातळीवरची एक सभा या ठिकाणी झाली प्रत्येक आघाडीला युतीला आपापल्या सभा घेण्याचा जरूर अधिकार आहे त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही परंतु शिवतीर्थ हे ज्या ठिकाणी यापूर्वी वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या सभा व्हायच्या त्याच व्यासपीठावरती त्याच ठिकाणी वंदनीय शिवसेना प्रमुखांचे सुपुत्र माननीय उद्धवजी ठाकरे साहेब त्या सभेमध्ये होते आणि एक शिवसैनिक म्हणून अनेक शिवसैनिकांना जसं वाटलं तसंच मलाही वाटलं आश्चर्यकाल की माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या भाषणाची सुरुवात जरूर हातामध्ये आता उद्धव ठाकरे साहेबांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब घालायची तसं सा रुद्राक्षाची माळ हातात घातलेली आहे पण परंतु भाषणाची सुरुवात माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनीनो आणि मातांनो हे जसं शिवसेना प्रमुख करायचे तसंच नंतर नंतर उद्धव ठाकरे साहेब करायला लागले ते पण त्यांच्या भाषणाची सुरुवात तशीच करायची पण का कोणास कालच्या त्यांच्या भाषणाची सुरुवात तशी झाली नाही याचं महाराष्ट्रातल्या तमाम हिंदू बांधवांना भगिनींना मातांना आश्चर्य वाटलं की हा संगतीचा परिणाम आहे का कारण ज्यांच्या संगतीनं माननीय उद्धव साहेब त्या ठिकाणी बसलेले होते त्या लोकांना आणि समोर जे लोक सभा ऐकायला होते त्या लोकांना कदाचित तमाम हिंदू बांधवांनो भगिनीनो आणि मातांनो असं बोललेलं रुचणार नाही आवडणार नाही आणि म्हणून असं माझं स्पष्ट मत आहे की हा उच्चार हा जाणीवपूर्वक काल उद्धव ठाकरे साहेबांनी त्या सभेमध्ये टाळला हा नंबर एक आपण सगळ्या माध्यमांनी पाहिलं की शिवतीर्थावर जेव्हा सभा व्हायच्या आणि विशेषतः वंदने बाळासाहेब ठाकरे साहेब बोलायचे तेव्हा ठीक आहे बाळासाहेब ठाकरे साहेबांचं शेवटचं भाषण त्या सभेमध्ये असायचं साहेबांच्या भाषणानंतर सभा संपायची ठीक आहे कालच्या सभेमध्ये मान्य राहुल गांधीजी होते मान्य साहेब होते किंवा अनेक मोठे नेते होते म्हणून कदाचित त्यांची भाषणं नंतर झाले असतील परंतु उद्धव ठाकरे साहेबांच्या भाषणाचा वेळ जर पाहिला किती वेळ भाषण केलं आणि इतर नेत्यांचा राहुल गांधीजींचा असेल किंवा इतर नेत्यांचे भाषण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे साहेबांच्या पेक्षा राहुल गांधींचं भाषण हे जास्त झालं उद्धव साहेबांचं भाषण खूप कमी झालं मग जाणीवपूर्वक कालच्या सभेमध्ये उद्धव ठाकरे साहेबांना कमी वेळ दिला गेला होता का म्हणजे यापूर्वी मुंबईच्या शिवतीर्थावर ठाकरेंचं जे भाषण व्हायचं ते आकर्षण असायचं त्या सभेचं ते, ते प्रमुख भाषण असायचं सभेचं परंतु कालच्या त्यांच्या इंडिया आघाडीच्या सभेमध्ये <coughs> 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 भाषणामध्ये सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना दुय्यम स्थान दिलं गेलं होतं हे या कृतीवरनं या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे मला अजून एक सांगायचंय की तेजस्वी यादव कालच्या सभेमध्ये बिहारचे माजी उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं की इस रॅली मे मुंबई मे हमी राहुलजीने बोलाय आहे मुंबईमध्ये कुठलीही मोठी रॅली झाली कुठलीही मोठी सभा झाली तर त्याच्यामध्ये ठाकरेजीने हमी बोलाय आहे मुंबईमध्ये येऊन जाणीवपूर्वक उद्धव ठाकरे साहेबांचा नामोल्लेख त्यांच्या इंडिया आघाडीतल्या एका घटक पक्षाच्या प्रमुख नेत्यानं टाळलेला आहे म्हणजे सुरुवातीपासूनच जर अशा पद्धतीची वागणूक ही उद्धव ठाकरे साहेबांना जर त्या इंडिया आघाडीमध्ये मिळत असेल तर नेमकं इंडिया आघाडी गठीत झाल्यानंतर जागा वाटप झाल्यानंतर काय त्या ठिकाणी त्यांची परिस्थिती असणार आहे याचा विचार त्यांच्याबरोबर असणाऱ्या सगळ्या शिवसैनिकांनी या ठिकाणी केला पाहिजे त्याच्या बरोबरच मला वाटतं तेजस्वी यादवच म्हणाले कालच्या सभेमध्ये की हम सत्ता मे आहे या न आहे लेकिन हम लोग साथ में रहेंगे हे बघा जेव्हा तुम्ही सत्ता परिवर्तन करायसाठी रॅली घेता माननीय मोदी साहेबांना आव्हान देण्यासाठी विरोध करण्यासाठी रॅली घेता तेव्हा तुमच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे तेजस्वी यादवांच्या कालच्या भाषणामध्ये जर ते म्हणत असतील की हम सत्ता में रहे या न रहे म्हणजे सत्तेत येण्याची त्यांना बिलकुल खात्री नाही ज... केवळ आम्ही सगळे एक आहोत हे दाखवण्याचा एक, एक केवीरवाला प्रयत्न हा कालच्या इंडिया आघाडीच्या सभेमध्ये या ठिकाणी झाला होता त्यापूर्वीच मला एक सांगायचे सभा सोडून काल सकाळी संजय राऊतांची पत्रकार परिषद झाली नेहमीप्रमाणे त्यांचा बोंगा वाजला आणि त्या सभे त्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत काय म्हणाले की काँग्रेस सत्तेत होती म्हणून देशामध्ये जी प्रगती झाली देशानं जो विकास केला आतापर्यंत तो केवळ काँग्रेसमुळे झाला हे वाक्य संजय राऊतांचं कालच्या भाषणामध्ये आहे मला एक प्रश्न या निमित्तानं शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय खासदार संजय राऊत साहेबांना विचारायचं आहे की तुम्ही जर म्हणताय की काँग्रेसमुळे सगळं झालं तर मग वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबजी म्हणायचे की माझ्या पक्षाची मी काँग्रेस होऊ देणार नाही मी काँग्रेसला कधी जवळ घेणार नाही आणि काँग्रेसच्या जवळ कधी जाणार नाही ज्या काँग्रेसला एवढं दूर ठेवलं होतं स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी त्यांच्या विचाराच्या बरोबर उलटे विचार बरोबर विसंगत विचार बरोबर विरुद्ध टोकाचे विचार हे श्री संजय राऊतांनी कालच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलले याचा अर्थ वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या काँग्रेसबद्दल असणाऱ्या विचाराप्रशन आज संजय राऊत जाणीवपूर्वक या ठिकाणी बाजूला जात आहेत त्याच्या पाठीमागं त्यांचं काय उद्देश आहे हे निश्चितपणानं आता सगळ्यांना समजलेलं आहे शेवटचा मुद्दा कालच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये एक वाक्य संजय राऊत बोलले की म्हणले काय केलं मोदींनी काय केलं तर सर्जिकल स्ट्राईक केला काय त्याला सर्जिकल स्ट्राईक शब्द सुद्धा नीट उच्चारता आला नाही सर्जिकल स्ट्राईक काय असं बोलले आणि काय तर म्हणे पाकिस्तानमध्ये जाऊन फटाके वाजवून आले अव सर्जिकल स्ट्राईक करताना पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन आतमध्ये जाऊन त्यांच्या दहशतवाद्यांचा बिमोड करणारं हे देशाचं सैन्य दल त्यांचं कौतुक केलं पाहिजे जीवावर उदार होऊन सैन्य दल तिथं गेलं आणि सर्जिकल स्ट्राईक यशस्वी केला त्याला जर फटाके फोडणं हे संजय राऊत म्हणत असतील तर तमाम देशाच्या सैन्य दलाचं संजय राऊतांनी घोर अपमान केलेला आहे त्यामुळं सैन्य दलाची या बाबतीत संजय राऊतांनी माफी मागितली पाहिजे नाही तर असणारे सैनिक माझी सैनिक आणि माजी सैनिकांचा परिवार संजय राऊतांना बिलकुल माफ करणार नाही स्वतःच्या जीवावर उदार होऊन एवढं मोठं सर्जिकल स्ट्राईक त्यांनी केला त्याचं कौतुक जगभर झालं पण संजय राऊतांच्या सारख्या माणसानं त्या सुद्धा कृतीला तिथं जाऊन फटाके फोडणं असा उल्लेख करणं हे निश्चितपणाने त्याचा आम्ही निषेध करतो आणि देशातले सैनिक सैनिकांचे परिवार माजी सैनिक माजी सैनिकांचे परिवार या वक्तव्याबद्दल संजय राऊतांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत धन्यवाद काय प्रश्न असतील तर विचारा नाही हे संपवलं का हे हो संपलं या बाबतीत एक घ्या म्हणजे मग लिंक तुटायला नको हिंदीमध्ये नंतर शेवटी गर्दी होती हां म्हणजे तुम्ही ते पहिलं करेक्ट करा आमच्याकडे अनेक ड्रोन मार्फत झालेले फोटोग्राफ्स वेगवेगळ्या सोशल मीडियावर आलेत अनेक कोपरे रिकामे होते म्हणजे मला असं म्हणायचं आहे की आमचे माननीय मंत्री मोदय उदय सामंत साहेबांनी सकाळी एक वक्तव्य केलेलं आहे की मोठ्या मोठ्या नेत्यांकडे कालच्या आलेल्या सभेमध्ये त्यांचं असंच बोलण्यात आलं की जर एवढी कमी गर्दी आहे असं आम्हाला माहिती असतं गर्दी होणार नाही असं माहिती असतं तर आम्ही आलोच नसतो त्यामुळं गर्दी ओसरलेली होती आणि त्यांच्यामध्ये कोणाच्यामध्ये सुद्धा तुम्हाला उत्साह दिसत नव्हता व्यासपीठावर सुद्धा जर त्या नेते मंडळींच्याकडे जावं जेव्हा जेव्हा कॅमेरा जात होता तेव्हा ते, ते आपलं असं बसायचं म्हणून बसलोय अशा पद्धतीची त्यांची बॉडी लँग्वेज या ठिकाणी आपल्याला ज्या पद्धतीनं केवळ मोदी साहेबांचा द्वेष करणं मोदी साहेबांना विरोध करणं या एका उद्देशानं ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत त्यामुळं ते कशा पद्धतीने चपता येईना अंगणवाकडे ही जशी मराठीमध्ये आहे तसं आपल्याला काय ये बोलता येत नाही एवढं ये चांगलं काम मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात केलेलं आहे त्यामुळे त्या, त्या चांगल्या कामापासून विचलित करायचं लोकांना म्हणून असं काहीतरी टीका करण्याचा केविलवाला प्रयत्न ही लोक करत आहेत त्याला देशातली जनता महाराष्ट्रातली जनता तर बिलकुल त्याला थारा देणार नाही मी बघत होतो म्हणजे मी बघितलं जाणीवपूर्वक की बाबा माननीय राहुल गांधी साहेब बऱ्याच दीर्घ कालावधीनंतर मुंबईमध्ये येत आहेत आणि सभा आहेत पण तुमचं जे मत आहे किंवा जे लोकांच्यातली चर्चा आहे ते माझंसुद्धा मत बनलंय की नेमकं त्यांना काय सांगायचं होतं भाषणामधनं म्हणजे देशाच्या विकासाबाबतीत ते काय बोलले नाहीत आज माननीय मोदी साहेबांनी अर्थव्यवस्था पहिल्या पाच क्रमांकामध्ये आणलेली आहे त्या अर्थव्यवस्थेत अधिक काय सुधारणा करायची त्याच्या बाबतीत बोलले नाहीत अधिक अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी परतीय गुन, परकीय गुंतवणूक कशी आणायची त्याच्या बाबतीत काय बोललेलं आहे एग्रीकल्चर डेव्हलपमेंटसाठी कृषी प्रधान आपला देश आहे त्याच्या संदर्भात काय उपाययोजना केल्या पाहिजेत त्याच्याबद्दल काय बोललेलं आहे इंडस्ट्रीयल ग्रोथबद्दल काय बोललेलं आहे या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यावरती देशाचं नेतृत्व लक्ष केंद्रित करत असतं अशा कुठल्याही महत्वाच्या बाबींकडे राहुल गांधींच्या कालच्या भाषणामध्ये काय आपल्याला आढळून आलं नाही मी मगाशी म्हटलं तसं केवळ मोदी साहेबांचा द्वेष आणि मोदी साहेबांवर टीका करणं या व्यतिरिक्त कालच्या भाषणात काहीही देशाला मिला, विचार मिळाले नाहीत सभा यशस्वी हा कोणी खुलासा केलाय हा खुलासा नाही याच्यामध्ये तुम्ही समजून घ्या साहेब हा खुलासा नाही याच्यामध्ये त्या आम्ही का पत्रकार परिषद घेतली उद्धव ठाकरे साहेबांचं भाषण आम्ही शिवसेनेत आहोत उद्धव ठाकरे साहेब सांगतात मी बाळासाहेब ठाकरेंचा वारस आहे माझा पक्ष आहे माझ्या वडिलांनी स्थापन केलेला आहे हातात साहेबांच्या सारखी आता माळ घालायला सुरुवात केली बघा अगोदर नव्हती म्हणजे आम्ही जोपर्यंत होतो साहेबांच्या बरोबर तोपर्यंत आम्हाला कधी साहेबांच्या उद्धव साहेबांच्या हातात कधी दि माळ दिसली नाही साहेबांच्यातला बदल उद्धव साहेबांच्या भाषणातला बदल हा लोकांना समजून सांगायसाठी ही पत्रकार परिषद आहे की तमाम हिंदू बांधवांनो भगिनीनो मातानो हे का नाही राहुल गांधींच्या पेक्षा उद्धव साहेबांचं भाषण कमी का या सगळ्या गोष्टी लोकांना समजल्या पाहिजेत त्याच्यासाठी ही पत्रकार परिषद आहे ओके माननीय विजय बापू शिवतर यांची माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याबरोबर चर्चा झाली त्या चर्चेमध्ये मी देखील होतो मी मागच्या दोन तीन दिवसापूर्वी जेव्हा बापू दवाखान्यामध्ये होते ऍडमिट तेव्हा त्यांना भेटायला दवाखान्यामध्ये गेले होतो आणि त्यांच्याशी माझी दीर्घ चर्चा त्यावेळी झाली आज परत मान्य मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झाली माननीय शिंदेसाहेबांनी त्यांना स्पष्टपणानं सांगितलेलं आहे आपली महाराष्ट्रामध्ये महायुती आहे जिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल तिथं शिवसेनेनं भारतीय जनता पक्षाने त्यांना मदत करायची आहे जिथं शिवसेनेचा उमेदवार असेल तिथं भारतीय जनता पक्षानं राष्ट्रवादीला आपल्याला मदत करायची आहे जिथं भाजपाचा उमेदवार असेल तिथं राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेनेनं त्यांना मदत करायचे दीर्घ चर्चा झाली काही गैरसमज शिवतरे बापूंचे होते ते माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळ त्यांनी स्पष्ट केले इथून पुढे कसं काम करायचं पुणे जिल्ह्यामध्ये विशेषतः याच्या बाबतीत सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा झालेली आहे चर्चा अत्यंत सकारात्मक आहे आणि नक्की उद्या किंवा परवा याच्यामध्ये निश्चितपणे सकारात्मक तोडगा निघेल नाही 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 काय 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 एक मिनिट परत असं कोण म्हणाल मुख्यमंत्री अजिबात नाही अजिबात नाही ऐका यांच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देऊ द्या कोण कोणाच्या कर्मानं मरेल हा शब्द आजच्या पूर्ण एक सव्वा तासाच्या चर्चेमध्ये बिलकुल आलेला नाही माननीय मुख्यमंत्री महोदय असा शब्द बोललेले नाहीत मी त्याला साक्षीदार आहे शिवतरे बापूंचं एक म्हणणं होतं की ती जागा अडचणीमध्ये आहे ती जागा निवडून येण्यामध्ये एवढं जेवढं सोपं वाटतं तेवढं सोपं नाही त्याच्यावरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं सोपं नसेल तरी आपल्याला ती जागा काही झालं तरी निवडून आणायची आहे त्यामुळं कोण कोणाच्या मरणानं मरेल वगैरे असं वाक्य मुख्यमंत्री महोदयांकडनं बिलकुल गेलेलं नाही हे मी दाव्यानं सांगतो तुम्हाला बिलकुल नाही मला एक सांगायचं आहे माननीय बापूंनी कदाचित का जुने काही वक्तव्य केली असतील त्याचा संदर्भ आज परत दिला असेल पण माननीय शिंदे बरोबर झालेल्या चर्चेमध्ये त्यांचे बरेचसे गैरसमज आम्ही दूर केलेले आहेत किरकोळ गोष्टी बाकी राहिलेल्या आहेत एखाद्या बैठकीमध्ये उद्याचे किंवा परवाचे मी तुम्हाला सांगतो ते सुद्धा गैरसमज दूर होतील आणि निश्चितपणे यातनं सकारात्मक तोडगा महायुतीचा विजय होण्याच्या दृष्टीनं निघेल ठीक आहे ना एका वाक्यात उत्तर दिलं ना समज गैरसमज काय असतील त्या चर्चेतनं आम्ही बऱ्यापैकी सोडवलेले आहेत एखाद्या अजून एखाद्या बैठकीमध्ये ते राहिलेले सुद्धा गैरसमज दूर होतील आणि शंभर टक्के महायुतीचा विजय बारामतीमध्ये करण्यासाठी पूर्ण ताकदीनं तिन्ही पक्ष काम करतील सगळे नेते काम करतील अग्ण। अग्ण। माननीय शिंदे साहेबांचा आदेश मान्य करायचं त्यांनी कबूल केलेला आहे पक्षाचा जो निर्णय होईल पक्षाचा जो आदेश असेल तो मला मान्य राहील हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळं ठीक आहे आता मी म्हणतो तसं एखाद्या गोष्टीची चर्चा करताना काही गोष्टी क्लिअर होणं गरजेचं असतं काही जुन्या असलेले समज गैरसमज असतात ते दूर होणं गरजेचं असतं आणि पुढे एकमेकांनी कसं वागायचं हे सुद्धा ठरणं गरजेचं असतं ते सुद्धा प्रमुख नेत्यांच्या समोर ठरणं गरजेचं असतं मी दाव्यानं सांगतो आपल्याला एखादा दिवस वाट बघा हराव्या दिवशीपर्यंत यातनं सकारात्मक मार्ग निघेल मला कल्पना नाही त्याची कारण मी सकाळपासून आपण म्हणताय तसं आमच्या सगळ्या राजकीय बैठकांच्या मध्ये होतो माहिती घेतो आणि सांगतो

कदाचित मुख्य सचिवांकडनं मी त्याची माहिती घेतो आणि सांगतो आपल्याला जरा मराठी संपलं का नॅशनल कॉन्फरन्स आहे महाराष्ट्र जाणार आहे महाराष्ट्र जाणार आहे की ऑक्टोबर निवडणुका होती आमची सत्ता आली तर आम्ही पाहू कसं हे उद्धव ठाकरे साहेबांना मान्य आहे का आता हाच प्रश्न आपण जर माननीय उद्धव ठाकरे साहेबांना विचारला आज काश्मीरमध्ये वरती अमरनाथकडे देवाला जाणाऱ्या लोकांना महाराष्ट्र सदनचा तिथं उपयोग होणार आहे महाराष्ट्र सदन हे मराठी बांधवांच्यासाठी आहे हिंदू बांधव वगिनी जे तिथं श्रीनगरमध्ये काश्मीरमध्ये त्यांच्यासाठी आहे म्हणजे जे फारुख अब्दुल्ला जे माननीय उद्धव ठाकरे साहेबांचे शेजारी बसले होते काल तेच म्हणतात की महाराष्ट्राचं सदन काश्मीरमध्ये कसं होतं आम्ही बघतो आणि त्यांच्या शेजारी उद्धव ठाकरे साहेब बसतात याच्यावरनं विचार करा की आता उद्धव ठाकरे साहेब सत्तेसाठी कुणाकोणाला जवळ घेणार आहेत आणि कुणाकोणाच्या जवळ बसणार आहेत याच प्रश्नाचं फारुख अब्दुल्लांचे आम्ही तर सांगतोच आम्ही काही केलं तरी बांधणारच महाराष्ट्र सदन जो निर्णय सरकारने घेतला आहे पण याच्यावर उद्धव ठाकरे साहेबांची काय भूमिका आहे त्यांनी आता स्पष्ट करावी लवकरच होईल लवकर होईल चर्चा सुरू आहेत मतभेद आहेत माध्यमांमध्ये मतभेद दिसतायत आतल्या चर्चेमध्ये आतल्या चर्चेमध्ये मतभेद कुठेही नाहीत माध्यमांमध्ये या चर्चा वाटाघाटी किंवा माध्यमांमध्ये हे मतभेद दिसतायत अंतर्गत जेव्हा पक्षांतर्गत महायुती म्हणून आम्ही एकत्र बसतो तेव्हा असे कुठेही मतभेद होत नाही चर्चा जरूर होतात समज एखादा किंवा गैरसमज एखादा जरूर असतो पण तो, तो चर्चेतनं समन्वयातन कुणालाही नाराज न करता हे व्यवस्थित कसं सोडवायचं हे शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांना दादाना अत्यंत व्यवस्थित माहिती आहे त्यामुळे काहीही होणार नाही तुम्ही ज्या गोष्टींची वाट बघताय की काहीतरी होईल महायुतीमध्ये बिघाडी तशी बिलकुल होणार नाही ती बातमी तुम्हाला मिळणार नाही करेक्ट कार्यक्रम चालूच आहे सध्या काल एक झाला नाही येणार येणाऱ्यांची संख्या खूप आहे वेगवेगळ्या डायरेक्शनला चर्चा सुरू आहेत त्यामुळं त्या चर्चा सकारात्मक दिशेनं आहेत फक्त कोणत्या वेळी कुणाचा प्रवेश करायचा हे जे नेते त्यांच्या संपर्कात आहेत ते योग्य टायमिंगची वाट बघत असतात होईल मग त्याच्यात काय त्याचं हे राहणार नाही ना तुम्ही अगोदरच भूकंप प्रवण क्षेत्राची तयारी करून ठेवाल तिथं भूकंप येणार नाही अशी त्यामुळं भूकंप आल्यानंतरच त्याचे धक्के जाणवतात लोकसभा मतदारसंघामध्ये आभी हिंदी में बात करने काय का पेक्षा जास्त माहिती दिलेली आहे

अर्जांची संख्या बघितल्यानंतर निवडणूक का आयोगाचे काही नियम आहेत की अमुक एवढी संख्या झाली की बॅलेट पेपर अमुक एवढी संख्या असली तर बॅलेट बॉक्सवरती आणि अमुक अशी संख्या झाली तर बॅलेट बुकवरती त्यामुळे त्या त्या परिस्थितीनुसार निवडणूक आयोग त्यांचं कामकाज पूर्ण करेल पण अशा पद्धतीनं कसली म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी समोर काही जरी उमेदवारांची संख्या उपस्थित झाली किंवा संख्या उमेदवारांची जरी कुठल्या ना कुठल्या कारणामुळे वाढली तरी प्रशासन म्हणून निवडणूक यंत्रणेचं प्रशासन आणि त्या निवडणूक यंत्रणेला सहकार्य करणारं राज्य सरकारचं प्रशासन सगळ्या गोष्टीला सामोरं जायच्या तयारीमध्ये आहे जेव्हा होईल तेव्हा बघू जेव्हा हे अर्ज येतील मोठ्या संख्येनं बॅलट बुकवरती घ्यायचं बॅलेट पेपरवरती घ्यायचं का बॅलट बॉक्सवरती घ्यायचं हे त्या त्या परिस्थितीनुसार राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोग ठरवेल त्या वेळी आपण याच्यावर बोलू ओके राहुल गांधी की उन्होंने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने कहा देखिए माननीय प्रधानमंत्री जी ने एकदम सही बात कही है शक्ति का ये मां का रूप है दुर्गा माँ का रूप है हम मां को अपना शक्ति स्थल मानते हैं तो ऐसा शब्द प्रयोग कल राहुल जी, राहुल गांधी जी ने किया है ये ये माननीय मोदी जी का कहना 100 परसेंट ट्रू है कि उन्होंने अपने इस शब्द के प्रयोग से तमाम हिंदुओं का अपमान किया है इतना ही नहीं इसके पहले स्वातंत्रीर सावरकर का सावरकर जी का भी उद्धव ठाकरे राहुल गांधी जी ने अपमान किया था लेकिन वही अपमान करने वाले जिन्होंने सावरकर जी का अपमान किया था उनके बगल बाजू में जाके कल उद्धव ठाकरे साहब बैठे थे कल उद्धव ठाकरे साहब ने अपना खुद का भाषण जो हमेशा वो कहते हैं मेरे तमाम प्यारे हिंदू भाइयों बहनों और माताओं ऐसा न करके उन्होंने कल अपना भाषण दूसरी लाइन से वहाँ पे किया है इतना ही ये इतना ही बताता है कि जिनके साथ उद्धव ठाकरे साहब बैठे हैं, उनकी संगत का असर उनके साथ का असर उद्धव ठाकरे साहब के ऊपर है इसीलिए वो अपने हिंदू भाइयों बहनों और माताओं को अभी भूल चुके तिथं आपल्या फ्रेश फ्रेश येणार आहे येणार आहे हॅलो हॅलो बोला चालेल ऐ काय लावतोय ना बोला ना बरं इथं येतं आहे फ्रीज घेणार आहे ठीक आहे ठीक आहे हां जरा दोन मिनटं हां

उनकी जो सीएम साहब से बात हुई उस बात बातचीत में मैं भी वहां पे शामिल गर्जा हिंदुस्तान चैनल ला सब्सक्राइब करा आणि ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा